महाविकास आघाडीला आंबेडकर देणार झटका, भुजबळांना दिली ऑफर. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीबद्दल नाराजी व्यक्त करतानाच प्रकाश आंबेडकर यांनी मांडलेल्या नव्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. भुजबळांनी नव्या पक्ष संघटनेचं नेतृत्व करावं, वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणून त्यांना सामाजिक आणि राजकीय मदत करायला तयार आहोत, अशी ऑफर आंबेडकरांनी भुजबळांना दिली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घडामोडी सुरू आहेत. आघाडी आणि महायुती स्वतःला बेरजेचं राजकारण करताना दिसत आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे तिन्ही पक्ष आहेत. त्यांच्याकडून प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जागा वाटपांचं गुऱ्हाळ सुरू असल्यानं गेल्या काही दिवसांपासून आंबेडकर नाराज असल्याचं दिसत आहे. लवकर जागा वाटप निश्चित करा असं आवाहन केलं जात असतानाच उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला महाविकास आघाडीतील इतर पक्षाचे कुणीही नव्हतं. त्यावरून प्रकाश आंबेडकरांनी नाराजी व्यक्त केली. वंचित म्हटलंय की काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथाला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीमध्ये लोकसभा जागा वाटप तसेच राज्यातील राजकीय परिस्थितीवर चर्चा झाली. मात्र या बैठकीला वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित नव्हते. देशात आणि महाराष्ट्रात भाजप आणि आर एस एसला पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने लवचिक भूमिका घेऊन महाविकास आघाडीसोबत समझोता केला. सत्ता परिवर्तनासाठी चर्चा पुढे जात असताना समन्वयाने महत्त्वाचे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे असं सांगत बैठकीपासून दूर ठेवल्याची नाराजी वंचित बहुजन आघाडीने बोलून दाखवली.